सरकार नेहमीच वेगवेगळ्या योजना जाहीर करत असते. काही योजना लाभार्थ्यांपर्यंत प्रत्यक्ष पोहोचतात, तर काही पुरेशी माहिती नसल्यानं पोहोचत नाहीत. महिला बचत गटासाठी 90% अनुदानावर मिनी ट्रॅक्टर योजनेला शासनानं मुदतवाढ दिली आहे. नेमकी काय आहे ही योजना, याबाबत जाणून घेऊ. स्वयंसहायता बचत गटांना 90% अनुदानावर 9 ते 18 अश्वशक्तीचा मिनी ट्रॅक्टर आणि त्याची उपसाधनं, कल्टिव्हेटर किंवा रोटाव्हेटर, ट्रेलर यांचा पुरवठा करण्यात येतो. योजनेच्या लाभासाठी अनुसूचित जाती, नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहायता बचत गटातील सदस्य महाराष्ट्राचे आदिवासी असावेत. अध्यक्ष, सचिव, 80% सदस्य हे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील असावेत. मिनी ट्रॅक्टर, त्याची उपसाधने यांच्या खरेदीची कमाल मर्यादा रुपये 3,50,000 इतकी आहे. स्वयंसहायता बचत गटांनी कमाल मर्यादा रकमेच्या 10% स्वहिस्सा भरल्यानंतर 90% शासकीय अनुदान अनुज्ञेय असते. अनुज्ञेय रक्कम 3,50,000पेक्षा जास्त असेल तर जास्तीची रक्कम संबंधित बचत गटाला स्वतः खर्च करावी लागेल. हे ट्रॅक्टर शेतकऱ्यांना भाडेतत्वावर देता येईल. स्वयंसहायता बचत गटाचे उत्पन्न वाढावे या हेतूनं मिनी ट्रॅक्टर, ट्रॅक्टर आणि त्याची उपसाधनं इतर शेतकऱ्यांना भाडेतत्वावर देता येतील, परंतु कोणत्याही परिस्थितीत त्याला या साधनाची विक्री अथवा सावकार, अन्य व्यक्तीकडे गहाण ठेवता येणार नाही. योजनेच्या अधिक माहिती तसेच इतर अटी शर्तींच्या अधिक माहितीसाठी सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालयात संपर्क साधावा, असंही प्रसिद्धी पत्रकामध्ये नमूद करण्यात आलं.